नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला पैसे लागणार आहेत. आपल्याला जोपर्यंत जिवंत आहे, गेल्यावर पण पैसे लागणार आहेत आणि जन्म होण्याच्या अगोदर पण पैसे लागतात, जन्म झाल्यावर पण पैसे लागतात. पैसे सतत लागतात, परंतु पैसे कोणी देणार नाही हे नक्की खरं आहे. मित्रांनो, पैसे कमवायचा एक काळ असतो. 20-22 नंतर आपण पैसे कमवायला लागतो आणि 60व्या वर्षी पैसे कमवायचं बंद होतं किंवा आपण थोड्या प्रमाणात कमवू शकतो किंवा शरीर साथ देत नाही, रिटायरमेंट होतं. आणि मित्रांनो, 22पासनं पैसे कमावायला लागल्यानंतर 20-22 प्रत्येकाचं थोडं वेगळं आहे. त्या कमवायच्या पिरियडमध्ये आपल्याला डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे सांगून घडत नाहीत, कुठल्या वेळी घडत नाहीत, कुठल्या टायमिंगला घडत नाहीत आणि किती पैसे लागतील, शरीर कधी धोका देईल, फसवल, शरीराचे पार्ट कधी फसवतील आपल्याला माहिती नाही मित्रांनो. आणि शरीर जर आपल्याला पैसे कमवून देत नसेल किंवा पार्ट काम नीट करत नसेल, जसं एखादी फोर व्हीलर असेल, हवा नसेल तर गाडी चालते का? हवा कधी जाणार आहे, पंक्चर कधी होणार आहे माहिती आहे का? गाडी कधी बिघडणार आहे माहिती आहे का? तिला मेंटेनन्स करावा लागतो. तसंच आहे, आपण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि शेवटी मग आपल्या हातानं निष्काळजीपणामुळे फसवणूक होते मित्रांनो. म्हणजेच आता बघा, जे रिटायर लोक आहेत त्यांना मानसन्मान मिळत नाही, काही जणांना जगण्यासाठी पैसे नाहीत. माणूस तर रिटायर होणारच आहे, पैसे ठेवा किंवा न ठेवा, परंतु धोका नक्की होणार आहे. जसं गावाला जाताना आपण रिझर्वेशन नाही केलं तर आपल्याला हाल बेहाल होतील, पूर्ण प्रवास आपल्याला होईपर्यंत त्रास होईल आणि पश्चाताप होईल आणि आठवण येईल की आपण रिझर्वेशन केलं असतं तर बरं झालं असतं. पैसे तर दिलेत आपण, ट्रेनमध्ये असो किंवा बसमध्ये, पैसे सगळे देतात, परंतु अगोदर प्री प्लॅनिंग न केल्यामुळे किती हाल होतात हे आपण कल्पना करा मित्रांनो. हे तर आयुष्य आहे आणि आयुष्यात परत काही करता येत नाही. आता तर 50च्या नंतर कुणालाच पॉलिसी मिळत नाही. LIC of इंडियामध्ये गेली 25 वर्ष झालं मी काम करतोय मित्रांनो. पैशाचा करार आज होतोय तर करून घ्या, कारण पुढच्या क्षणाला तुम्हाला मिळेल का नाही सांगता येत नाही. मी आज खूप असे लोकं पाहिलेत की त्यांना पॉलिसी आम्ही देऊ शकत नाही. कोणाला BP झालं आहे, शुगर झालं आहे, कोणाचा ॲक्सिडेंट झाला आहे, कोणाचं वय संपलेलं आहे. मित्रांनो, अनेक चॅलेंज आहेत लाईफमध्ये आणि ते चॅलेंज तुम्ही स्वतःच्या अंगावर घेऊ नका. जसं युद्धामध्ये ढाल आपल्या कशासाठी असते, तलवारीचा वार झेलण्यासाठी ढाल असते. ढालपेक्षा सुद्धा चांगली LICची पॉलिसी आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम दोन्ही संकटं आयुष्यातले कमी करण्यासाठी आणि दिलासा देण्यासाठी आवश्यक आहे. तिथं पेपरवर लिहून दिले, ॲग्रीमेंट आहे, लवकर घ्या, उशीर करू नका. आपली मुलंसुद्धा आपल्याला पैसे देतील माहीत नाही. आश्रमाची संख्या वाढत आहे, हे सगळं चित्र बदलत आहे आणि डोळ्यानं पाहून दुर्लक्ष करू नका, नक्की धोका होईल आणि तुमची फसवणूक तुम्ही करून घेऊ नका. पैसा कुणीही देणार नाही मित्रांनो, कर्ज पण मिळणार नाही वय वाढल्यानंतर. तुम्ही बघा, जे 60चे लोक आहेत, 60 वय झाले, त्यांना रिटायरमेंटला कोणी पैसे देते का बघा, लोन मिळते का बघा. म्हणजे तुम्ही स्वतः ह्याची खात्री करून घ्या, सत्य आणि असत्यातला फरक. आपण असत्य खोट्या पद्धतीने जीवन जगू नका. उघडे डोळे पाहून आपण चुकीच्या गोष्टीकडे आपण काय करतो, चुकीच्या गोष्टी करतो आणि खऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष देतो. हे 99% आज घडतं, ह्याचं प्रमाण वाढतं आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो. प्लॅनिंग केलं नसेल तरीसुद्धा सुखी जीवन झालं त्यांचं, गेला काळ, कारण लोकसंख्या कमी होती. लोकसंख्या ज्यावेळेस वाढते भरमसाठ त्यावेळेस अनेक प्रश्न निर्माण होतात आणि तिथं स्पर्धा निर्माण होते. तेच आज झालेलं आहे. बघा, कामामध्ये स्पर्धा आहे आणि महागाई वाढत आहे, जगणं ही संघर्ष झालेला आहे आणि अशा संघर्षामध्ये जर प्रॉब्लेम आला तर किती वाईट परिस्थिती होईल. आपलेसुद्धा आपल्याला ओळखणार नाहीत. पैसा नसेल तर कुणीच कुणाचं नाही ह्या जगामध्ये. तुम्ही परीक्षा करून बघा, दुकानात गेल्यानंतर पैसे नसताना उधार तर मिळते का? पूर्वीच्या काळी उधारी होती, आता उधारी तर आहे का? मित्रांनो, काळ बदलत आहे, <clears throat> तसं तुम्ही प्लॅनिंग जर बदलत नसाल तर आपल्या हातानं आपण संकट उभं करतोय, हे जरा जाणीव असू द्या. कारण व्हिडिओ ऐकून सोडून देऊ नका, ह्याचे इफेक्ट तुमच्या आयुष्यावर नक्की होणार आहेत आणि गंभीर होणार आहेत किंवा चांगली होणार आहेत. तुम्ही प्लॅनिंग केला तर चांगली होतील, कारण आम्ही पेपरवर लिहून देतोय. तुम्ही जे कष्ट करताय रोज आणि पैसे कमवताय, हे कुठल्या क्षणी थांबू शकेल सांगता येत नाही. आपली चूक असो किंवा नसो, किंवा आपल्याला माहिती पण नाही उद्या काय घडणार आहे. आपण नियमात चालतोय, आपण सगळं चांगलं आहे, कुणी एखाद्याने येऊन आपल्या रोडवरून चालताना गाडीनं धक्का दिला, ॲक्सिडेंट झाला तर, किंवा बसमध्ये, कुठंही रिक्षामध्ये, ट्रॅव्हलमध्ये, कुठेही जीवन प्रवास करताना, कुठं आता एरोप्लेनमध्ये लोक एवढे जवळपास 280 लोक जळून खाक झाले मित्रांनो. रेल्वे अपघात होतात, भूकंप होतो, वादळ, अतिवृष्टी. मित्रांनो, जास्त पाऊस झाला तरी नुकसान आहे, कमी पाऊस झाला तरी नुकसान आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट प्रमाणात पाहिजे मित्रांनो. अति थंडी वाजली तरी माणसाचा त्रास होतो, अति उष्णता निर्माण झाली तरी त्रास होतो. हे सगळ्यांना माहिती आहे, जनरल गोष्टी आहेत. परंतु मित्रांनो, माहिती असून आपण प्लॅनिंग जर नाही केलं तर ते त्याचा त्रास आणि नुकसान होतं आणि तेच आज होत आहे मित्रांनो. आश्रमाची संख्या का वाढते मग मला सांगा ना, आश्रमाची संख्या वाढण्याचं कारण काय आहे? आणि जे रिटायर झालेत लोक नोकरी व्यवसायातनं, त्यांना मान सन्मान मिळतो का? तुम्ही पहा, चेक करा ना. आणि वेळ आपल्याला पण येणार आहे तशीच. आज त्यांच्यावर आहे, उद्या वेळ आपल्यावर येणार आहे. मग वेळ आपल्याला जर असेल, त्यांचं काही कारणास्तव राहून गेलं असेल, किंवा पूर्वीचा काळ वेगळा होता, मुलं सांभाळायची, आता सांभाळतात का? आणि सांभाळला तरी कशा पद्धतीने सांभाळतात हे पहा तुम्ही जरा. स्वाभिमान असतो का? ज्यावेळेस माणूस खुर्चीवर असतो, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एखाद्या पदावर असतो, सरकारी नोकरी किंवा मोठ्या कंपनी, त्यावेळेस त्याचा रुबाब कसा असतो आणि रिटायर झाल्यावर कसा होतो? थोडं तुम्ही एखादा माणूस <clears throat> आज पदावर आहे आणि एखादा रिटायर झाला, दोघांचं कम्पॅरिझन करा. आणि काळ बदलतोय मित्रांनो. ज्यावेळेस मी नेहमी सांगत असतो, ज्यावेळेस कुठल्याही वस्तूचं उत्पादन जास्त होतं त्यावेळेस त्याची किंमत कमी होते. डिमांड आणि सप्लाय, मागणी पुरवठा सिद्धांत हे प्रत्येक ठिकाणी लागू आहे जगाच्या पाठीवर. तुम्ही अभ्यास आपला कुठं तर कमी पडतोय, आपण दुर्लक्ष करतोय मित्रांनो. मागणीपेक्षा पुरवठा वाढला की किंमत नक्की कमी होते. तेच घडलं आहे आज. आज माणसाची माणसाला किंमत आहे का? आणि जी माणसं तयार झाली ती तर नीट आहेत का? एखाद्याला जर थोडी चूक झाली तर दुसरा गंभीर त्याची दखल घेतो. इग्नोर करतो का कोणी? विसरतो का?
चांगल्या गोष्टी नक्की विसरतात. <clears throat> मित्रांनो, मला सांगायचे की तुम्ही बेसावध राहू नका. पैसे तुम्हाला कुणीही देणार नाही आणि तुम्हाला कमवता पण येणार नाही आणि कमवायचं बंद होईल कधीही सांगता येणार नाही. अपंगत्व, डिसेबिलिटी, डेथ, डिसीज आणि शरीराचे पार्ट, नाक, कान, डोळा, घा, दात हे शरीराचे पार्ट आहेत मित्रांनो. हे पार्ट तुम्हाला कधी फसवतील सांगता येत नाही. काही कारणं असू शकतात, ॲक्सिडेंट आहे, नॅचरल आहे, काही कारणं असू शकतात. ते पार्टनं काम करायचं बंद केलं तर तुमचं पैसे कमवायचं ऑटोमॅटिक बंद होईल. तुमचं दैनंदिन जीवन जगणं आपल्याला कठीण होईल. अपंगत्व म्हणतो त्याला, डिसेबिलिटी. हे सांगून गोष्टी घडत नाहीत आणि आपल्याला सांगून आपण पैसे ठेवत नाही. किती दुर्दैव वाईट आहे मित्रांनो. LIC of India आपल्याला आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन देतोय. नुसते आयुष्यभर पैसे नाही मित्रांनो, भरलेले पैसे पण वाढतात. असं होतं का बँकेत 1 लाख ठेवलेत तुम्ही, 10-10 हजार काढल्यावर एक दहा, समजा 1 लाख रुपये आहे, 10 काढले की 90 राहतात ना, 10 काढले की 80 राहतात, एक दिवस 0 होतात. इथं तसं नाही, 10 काढले की एक 10 होतात, 10 काढले की 21 होतात. असं आयुष्यभर सायकल चालू आहे. हे तुम्हाला कुणीही जगामध्ये देणार नाही, कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडे हा प्लॅन नाही. मित्रांनो, गंभीर दखल घ्या. मी सांगतोय म्हणून व्हिडिओ ऐकून टाईमपास करू नका, तुमच्या आयुष्याचा टाईमपास होईल. मित्रांनो, मी जबाबदारीने सांगतोय, तुम्ही प्लॅनिंग करत नसाल तर स्वतःवर एक मोठं कटकारस्थान रचताय. जसं अतिरेकी करतायत ना गनिमी कावा, तसं आपण आपल्यावर मोठं संकट निर्माण करतोय. बरेच लोक आम्हाला म्हणतात <clears throat> उद्या घेऊ, परवा दिवशी, महिन्याला, 2 महिन्याला. माहिती आहे का उद्या काय घडेल ती? कोरोना माहीत होता का येणार आहे म्हणून? उद्या काय घडेल हे कुणीही सांगू शकत नाही मित्रांनो. वेळ ही आपल्या हातात असते तोपर्यंतच खरी आहे. उद्याची वेळ आपल्याला मिळेल का नाही सांगता येत नाही, कारण माणसाचं आयुष्य हे नैसर्गिक आहे. माणूस कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार झाला नाही. माणूस हा परमेश्वराची देणगी आहे, निसर्गाची देणगी आहे. आणि कुठपर्यंत, म्हणून तर अमिताभ बच्चन एका गाण्यामध्ये सांगितलेलं आहे, गाण्यामध्ये म्हणलेलं आहे, जितनी चावी भरी रामनी. आपली चावी किती आपल्याला भरलेली आहे आणि तेवढेच उतना खिलोना उतना चलेगा खिलोना म्हणल्यासारखं आपला तेवढंच खेळ चालणार आहे. <clears throat> किती चावी भरले, किती वर्षे आहेत आपले माहीत नाही, आणि आहेत तेवढे सुखानं घालण्यासाठी आणि गेल्यावर सुद्धा आपल्या वारसाला आर्थिक संकट येऊ नये म्हणून प्लॅनिंग करता येत. 2 फायदे असतात. आता बरेच लोक म्हणतात पैसे कमवून काय करायचे, मेल्यावर इथंच ठेवून जायचे. मग जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लागणार आहे ना पैसे, तोपर्यंत काय भिकारी व्हायचं का? का हात पसरायचे लोकांपासून? आज भीक तर मिळेल का? भिकारी लोकांतसुद्धा स्पर्धा आहे मित्रांनो. आपण रोडवर भिकारी भीक मागतात ना, कॉम्पिटिशन आहे सगळीकडं. <clears throat> थोडं लक्षात घ्या मित्रांनो, चांगल्या गोष्टी सोडून देऊ नका, स्किप करू नका. तुमच्यासाठी गंभीर दिवस तुम्ही बनवत आहेत. माहिती होऊन न करणं म्हणजे आपणच आपल्यावर एक रचलेलं कटकारस्थान नाही. दुसऱ्याने फसवलं तर आपण आयुष्यभर त्याची आठवण ठेवतो, परंतु आपण आपल्याला रोज फसवतोय, आपल्याला ते मान्य नाही आणि इम्प्लिमेंट करत नाही, केलेलं टिकवत नाही. खोटं सांगणारे भरपूर लोक आहेत आणि खोटं माणसाला लवकर पटतं. जसं मी नेहमी सांगत असतो, दारू, गुटखा, गोवा ह्या <clears throat> चोऱ्या करणे, खोटं बोलणे, याच्यासाठी काही क्लास लावायची गरज नाही, शिकायची गरज नाही. बघूनच माणूस, आता बरेच लोक म्हणतात ना इमानदारीनं वागून उपयोग होत नाही. मला सांगा, मग खोटं वागून फायदा झाला आहे का कोणाचा आतापर्यंत? रामायणा महाभारताचे पुरावे आहेत ना आपल्यासमोर. मित्रांनो, चुकीचं कधीच काम करू नका. त्याचं फळ आल्यानंतर, डोळ्याला धारा लागल्यानंतरसुद्धा लोक त्या जखमेवर मीठ सुरगळतील आणि तुम्हाला अजून वेदना होतील. बघा ना, फसल्यानंतर एखाद्याला सांगा तुम्ही, लगेच लोक म्हणतात तुम्हाला सांगितलं होतं आम्ही, तुम्ही आम्हाला विचारलं नाही, असं म्हणतात. तसंच आहे, तुम्हाला मी आज सांगतो मित्रांनो, तुम्ही जर तुमच्यासाठी बचत नाही केली तुम्हाला रडायची वेळ येईल आणि दिवस कधी बदलता येत नाही. <clears throat> आपण दुकानातनं कपडे घेतो, वस्तू घेतो, काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला सर्व्हिसिंग मिळते किंवा बदलून मिळतात ना, चेंज करून. परंतु आयुष्यातलं जे आपण जे कर्म आहे ना, हे बदलायची वेळ असते तेव्हाच बदललं पाहिजे, पुन्हा बदलता येत नाही. आणि कर्मावर आपलं सुख शांती, आपलं चांगलं जीवन अवलंबून आहे मित्रांनो. आपण कर्मश्रेष्ठ करा आणि चांगलं कर्म करताना नक्की त्रास होतो. जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील बनण्यासाठी मित्र, काही लहान मुलं किंवा समजा विद्यार्थी अहोरात्र अभ्यास करतात, ते खेळण्याचा त्याग करतात आणि खूप कष्ट घेतात म्हणून मोठं बनतात. तसंच आहे, तुम्ही आज जर पैसे कमवून जर पैसे ठेवत नसेल, इझी आहे ना, सोपं आहे, तेच आपल्याला जमत नाही आणि आपण करत नाही मित्रांनो. आपण आपल्यासाठी संकटाचा डोंगर तयार करतोय आणि अशा गोष्टी जर माहिती झाल्या तर सहज पण लोकं बोलतात, ह्या माणसाची परिस्थिती चांगली होती पण ह्यांनी काही पुढचं प्लॅनिंग केलं नाही, म्हणजे आपल्याला परत टॅगलाईन लागेल. <clears throat> जसं एखाद्या वस्तूला टॅग लावतो ना आपण, त्याचा लोगो असतो, तसं आपला लोगो बदनामीचा लोगो तयार होईल आणि आपल्याला आपल्या बॅकसाईडला आपली बदनामीशिवाय आपल्या हातात काही राहणार नाही. स्वतःचं मन पण स्वतःला पश्चाताप करत असतं, हे मानसिक त्रास होतो, त्याच्यावर फ्री मिळतो. जसं वस्तू आहेत ना, 2 वर 1 फ्री, ती फ्री नसतं. 2 वस्तूची किंमत 3 वस्तूवर लावलेली असते, 3 वस्तूची किंमत 2 वर लावलेली असते आणि फ्री म्हणून दाखवलं असतं. परंतु ही सत्य फ्री आहे. तुम्ही जर पैसे नाही ठेवला तर तुम्हाला नक्की त्रास होईल. ही वर्ण मिळतो, जसं व्याजानं पैसे आपण दिले तर इंटरेस्ट मिळतं ना, तसंच आहे कर्माचं पण नाही. तुम्ही चुकीचं कर्म केला तर व्याजासहित तुम्हाला त्याची परतफेड करावं लागेल, सुटका नाही मित्रांनो. जीवन हे आत्ता स्पर्धात्मक बनत आहे, काळ बदलत आहे झपाट्यानं. तुम्ही जर नाही बदललात, प्लॅनिंग नाही केलं, माहिती असून आता आमचेसुद्धा प्लॅन बंद होणार आहेत. आयुष्यभर पैसे देणं LICला परवडणार नाही मित्रांनो. नुसते पैसे नाही, 8% व्याज आहे. बचत खात्यावर 8% व्याज कुठं तर आहे का? 2 ते 3% इंटरेस्ट आहे. काळ बदलतोय मित्रांनो, तुम्हाला हा प्लॅन परत मिळणार नाही. LICला सुद्धा एवढं ओझं होतं. LIC of India ही सरकारची संस्था आहे मित्रांनो, हेच माहीत नाही बऱ्याच लोकांना. आणि गुगलवर सर्च करा, आज गव्हर्नमेंट तुम्हाला एवढी गॅरंटी देते 8% आणि बोनस, आयुष्यभर इन्शुरन्स. हा प्लॅन बंद होत आहे, लवकर घ्या. जगाच्या पाठीवर कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडे हा प्लॅन नाही मित्रांनो. धोका खाऊ नका, फसवून घेऊ नका स्वतःला. कर्म चुकीचं करणं म्हणजे स्वतःची फसवणूक आहे. लोकं काय म्हणतील ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला पैसे कोणी आणून देईल का? आणि पैसे मिळणारा करार आज मिळतोय ना.
आणि जेवढं उशीर कराल तेवढं तुम्हाला मिळेल का नाही माहिती पण नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमचं उत्पन्न बुडालं ना. जसं नोकरी, आता बघा, जन्म आणि मृत्यू हे आयुष्य आहे, हे जीवन आहे, बरोबर आहे. जन्माला यायचं कधी माहीत नाही, मरायचं कधी माहीत नाही, मधलं अंतर जीवन आहे आणि किती उरलं हे माहीत नाही, किती मिळालं हे माहिती नाही. फक्त पैसे घ्यायचा करार घ्यायला एक सेकंद पण उशीर करू नका. आपल्याला आताचा तर प्लॅन असा आहे, मुलांच्या नावावर घेतलं तर मुलाला आयुष्यभर पैसे मिळतील, आपल्याला आयुष्यभर पैसे मिळतील आणि तिसऱ्या पिढीला पैसे मिळतील. 3 पिढ्या पैसे देणारा प्लॅन. आज कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही, कामाचा योग्य पगार मिळत नाही, आपण काम मिळालं तर करू शकू माहीत नाही, अपंगत्व, डिसेबिलिटी, डेथ आणि शरीराचे पार्ट कधी कमजोर होतील, निकामी होतील कुणालाही सांगता येत नाही, ते रिपेअर होतील का माहिती नाही. एखाद्या माणसाला हात, पाय, नाक, डोळा, शरीराचा कुठलाही भाग कमजोर झाला तर तो रिपेअर होईल का माहिती आहे का? डॉक्टर गॅरंटी देतो का? आपण ट्रीटमेंट घेतो पैसे देऊन, आयुष्यभर कमवलेले पैसे जातात मित्रांनो. ते थांबवण्यासाठी स्टार हेल्थचे मेडिक्लेम घ्या. कुठल्या वेळेस काय घडेल माहीत नाही, अंदाज नसतो किती. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यावर सुद्धा डॉक्टरसुद्धा सांगू शकत नाही किती पैसे लागतील, कारण शरीर कसं रिस्पॉन्स देईल माहीत नाही, शरीर रिपेअर होईल का नाही हे पण माहीत नाही. त्याच्यामुळे गॅरंटेड ट्रीटमेंट नसते. डॉक्टरने दिलेली सर्व्हिस गॅरंटेड नाही तरी आपण घेतो. मुलांना शाळेत कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो, तिथं पास नापासची गॅरंटी नाही, नोकरीची गॅरंटी तरी करतो. आपण जेवण करतो, पचेल का नाही माहीत नाही तरी गॅरंटी नाही तरी आपण खातो. मित्रांनो, शाळा कॉलेजमध्ये आणि एज्युकेशन फील्डमध्ये आपण पैसे भरतो, क्लास लावतो, तिथे पास नापासची गॅरंटी नसते तरी आपण करतो. तिन्ही क्षेत्रामध्ये आपण काम करतो. इथं एक चौथं असं क्षेत्र आहे <clears throat> LIC of India आणि स्टार हेल्थ, तिथं सगळी गॅरंटी मिळते तरी का केलं जात नाही? त्याचं कारण आहे मित्रांनो, वेळ आलेली नाही आणि वेळेचं न भान न ठेवल्यामुळेच ही लोकसंख्या वाढली. आज जे प्रॉब्लेम येत आहेत, 12,000त 10,000त लोकं काम करत आहेत, ह्याचं कारण पूर्वी असंच केलेलं आहे. चुका करू नका, स्वतःला तर त्रास होईल, समाजाला होईल, देशाला होईल. चांगलं कार्य करा तर तुम्ही यशस्वी व्हाल आणि सुख शांती प्राप्त होईल. मार्केटमध्ये जाऊन 2 किलो सुख द्या, लय दुःख झाले असं कधी होत नाही मित्रांनो. कर्मानंच सगळं तयार करता येतं आणि चांगलं कार्य करायला लावणारे लोकं फार थोडी आहेत आणि त्यांचं अजिबात ऐकलं जात नाही. तुम्ही जर असं करताल तर तुमची तुम्ही फसवणूक कराल. त्यासाठी मला लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब. मेडिक्लेमची पॉलिसी करून घ्या, जास्तीत जास्त घ्या, कधीही घेता येत नाही. आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम करा आणि LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी करा. मित्रांनो, ही <clears throat> LIC of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेमची पॉलिसी कधीही घेता येत नाही. हे तुमच्या हेल्थशी एजशी रिलेटेड असतं, वयाशी आणि तुमच्या प्रकृतीशी. वय पण वाढत चाललं आहे, आपण त्याच्यापासनं आपण अपात्र बनत आहोत.
आणि हेल्थ कशी राहील ही सांगता येत नाही. दोन्ही गोष्टी तुमच्या हातात नाही. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टी आपण वेळेत केला तर नक्की फायदा होतो. जसं नळाला पाणी आलं आहे आणि 2 तासात बंद होणार आहे, आपण भरायला पाहिजे का नाही पाणी? नाही भरलं तर पाणीच प्यायला मिळणार. तशीच अवस्था आहे. तुम्ही आज पैसे कमवताय, नाही ठेवले, चुकीच्या ठिकाणी ठेवले तर ते संपला बाजारात, पैसेच मिळणार नाहीत. आता लोक मी गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, वेळेनुसार त्याचं काम करायला पाहिजे. पहिलं बेसिक फाउंडेशन मजबूत केलं पाहिजे, कारण खर्च रोज चालू आहे, रोज उत्पन्न आलं पाहिजे, आयुष्यभर आलं पाहिजे आणि आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन बनवता येईल. भरायचे लिमिटेड, मिळणारं अनलिमिटेड आहे, असं कुठंच होत नाही. नोकरीसुद्धा वयाच्या 60 नंतर काम करता येत नाही. व्यवसाय असेल तरीसुद्धा वयाच्या 60-65 नंतर इंद्रिय कार्य आपलं नीट व्यवस्थित करत नाही, काम नीट होत नाही, नीट न काम झाल्यामुळं पैसे मिळत नाहीत. हे सगळ्यांना माहिती आहे. माहिती असून उपयोग होत नाही. आपण त्या गोष्टी चांगल्या केल्या तरच त्याचा फायदा मिळेल. हे पेपरवर लिहून आहे. लवकरात लवकर फोन करा, अधिक माहितीसाठी सगळे प्लॅन घ्या. ओके, LIC of इंडियाची life time money back policy घ्या, स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या आणि ते टिकवलं पाहिजे. कोरोनामध्ये बऱ्याच लोकांनी पॉलिसी पण वाढवली आणि आता आहे ते बंद केले. म्हणजे आपण लहरी जीवन जगतोय मित्रांनो. म्हणजे लहरी जीवन चालत नाही. ज्या अत्यावश्यक आहेत त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. जसं रोज जेवण का करतो मग आपण? कर्ज असेल तर सुद्धा अन्न खातो का नाही? गाडीत पेट्रोल का टाकतो? कारण हे अत्यावश्यक गरज आहे. शिवाय तुम्ही जिवंत राहू शकणार नाही अन्न खाल्ल्याशिवाय आणि गाडीत पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी चालणार नाही. तसं आपल्याला हा गाडा चालवायची का बंद करायची हे आपल्याच हातात आहे. आपली दुर्दशा करायची का आपल्याला भविष्य सुरक्षित ठेवायचे आपल्याच हातात आहे. मित्रांनो, शाळा कॉलेजमध्ये सुद्धा मुलांना ॲडमिशन आपण वेळेत का घेतो? उशीर झाल्यानंतर ॲडमिशन मिळत नाही. तसंच आहे, उशीर झाल्यानंतर हा प्लॅन तुम्हाला मिळणार नाही आणि हेल्थशी रिलेटेड असल्यामुळे अजून धोका आहे. लवकरात लवकर हे कलियुगामध्ये 2 शस्त्र परमेश्वरांनी दिलेत, ह्याच्यामध्ये सगळं लिहून दिलेलं आहे. तुम्ही जिंकणारच, तुम्हाला त्रास होणार नाही. तुमचा त्रास सगळा लिहून घेतला आहे त्यांनी, फक्त प्रॉफिट लिहून दिलेलं आहे आणि हेच कळत नाही. आणि तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला असं कुठंच प्रॉडक्ट मिळणार नाही, सगळा फायदा आहे. आणि जसं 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 आपण एखादी वस्तू खरेदी करतो, जसं फोर व्हीलर घेतो, त्याची किंमत शोरूमच्या बाहेर आणले आणले 20% 30% डाऊन होते. इथं किंमत वाढत जाते मित्रांनो. बघा, आपल्याला एकमेव पर्याय हे वरदान म्हणतो का, त्यासाठी त्याचा तुम्ही अर्थ घ्या. वरदान म्हणजे ह्याची व्हॅल्यू वाढत जाते, माणसाचं आयुष्य कमी होत चाललं आहे आणि ह्याची किंमत वाढत चालली आहे. म्हणजे तुम्हाला जे नैसर्गिक हानी होणार आहे ते भरून काढण्यासाठी हा प्लॅन आहे. आता मला सांगा, वय 30व्या वर्षी नोकरी लागली तर नोकरी पगार वाढतो, आपण खुश होतो, पण दुसऱ्या साईडला तुमचा सर्व्हिसचा पिरियडच कमी होत चालला आहे. ह्याच्याकडे भान नाही 99% लोकांचं नाही. आज 99% लोक झोपेत असल्यासारखे आहेत मित्रांनो. माझा अनुभव सांगतो, आपण फायनान्शियल प्लॅनिंगच करत नाही, माहितीच नाही बऱ्याच लोकांना, कारण आपल्या शाळा कॉलेजमध्ये हे शिकवलं जात नाही.
पैसे कसे कमवायचे हे शिकवलं जातं, परंतु पैसे कसे वापरायचे हे शिकवलं नाही. त्यासाठीच आम्ही सांगतोय, पैसे योग्य जर नाही वापरले तर कमवून काही फायदा नाही. जसं भरपूर जेवण केलं आणि पचन नाही झालं तर त्याचा फायदा होतो का? डॉक्टरला पैसे द्यावे लागतात. काही काही लोक फ्री जेवण असलं तर भरपूर जेवतात आणि पोटच बिघडतं आणि डॉक्टरकडे पैसे जाऊन 1000-2000 रुपये घालवतात. तशीच अवस्था आहे. आपण योग्य जर काम नाही केले, योग्य वेळेला जर नाही केलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावं लागतील, आपल्या परिवाराला. मित्रांनो, संकटांना निघण्यासाठी LIC of इंडियाची पॉलिसी लवकर घ्या, नाहीतर तुमच्या हातानं तुम्ही वाटोळं केल्यासारखं होईल. लगेच फोन करा अधिक माहितीसाठी, कारण कधी पण घेता येत नाही. पुढल्या सेकंदाला आम्ही तुम्हाला पॉलिसी घ्या म्हणून सांगतो, परंतु आम्ही देऊ का नाही माहीत नाही, आम्हालाच माहीत नाही. कारण तुमचं शरीर कसं रिस्पॉन्स करते. डिसेबिलिटी, डेथ, डिसीज हे सांगून घडत नसतात. पैसे मागितल्यावर मिळतात का? कर्ज तर मिळतं का मला सांगा? आणि तुम्हाला कमवता तर येईल काय माहिती तर आहे का? उद्या झोपेतनं उठू माहिती आहे का? उद्या आपले शरीराचे पार्ट व्यवस्थित काम करणार आहेत अशी कोणी लेखी गॅरंटी दिली आहे का? परंतु खर्चाची गॅरंटी आहे ना. 10 रुपयाचा चहा 12ला होतो, 15ला होतो, 20ला होतो, वडापाव होतो, रॅशनच्या किमती वाढतात, कपड्याच्या किमती वाढतात आणि तुमचं दुसऱ्या साईडला कसलंच प्लॅनिंग नाही. कसं होईल विचार करा. गंभीर विषय आहे. तुम्ही विचार केला तर गंभीर आहे आणि प्लॅनिंग केलं तर त्याच्यापासून सुटका आहे. तुम्ही काहीच करत नसाल तर नक्की तुम्हाला नुकसान आहे, तुमच्या परिवाराला आहे, समाजाला आहे, देशाला आहे. चुकीच्या गोष्टी केला तर एक हानी नाही, अशा कित्येक हानी होतात. माणसानं चुकीचं वागलं तर सोशल हानी आहे, पर्सनल हानी आहे, वैयक्तिक नुकसान आहे, समाजाचं नुकसान आहे, देशाचं नुकसान आहे. मित्रांनो, सत्यामध्ये खूप ताकद आहे, ते टिकवता आलं पाहिजे आणि नाही टिकवलं हे रामायण महाभारतापासून पुरावे आहेत मित्रांनो. ज्ञानेश्वर महाराज शेण झोळीत शेण टाकलं भिक्षा देण्याऐवजी, आणि आता दिंडी घेऊन जातो का नाही आपण? एवढे वर्ष लागलं आपल्याला कळायला. रामायणात काय घडलं, महाभारतात काय घडलं. सत्याचा विजय शेवटी होतो मित्रांनो. सत्य कार्य करा आणि स्वतःसाठी करायची. आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कित्येक व्यक्तींनी आपलं प्राणाची आहुती दिलेलं आहे. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू फसावर चढले हसत हसत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. आपल्याला आपल्या नावावर पैसे ठेवायचे तर एवढं समजून सांगावं लागतं, तरी ऐकलं जात नाही, तरी टिकवलं जात नाही. मित्रांनो, चाललं आहे काय हेच कळत नाही मित्रांनो, कारण ह्या कलियुगामध्ये उलटे विचार असतात, हे सत्य आहे आणि हे आता प्रूव्ह होते. तर तुम्हाला जर वाचायचं असेल ह्या सगळ्या गोष्टीपासनं, कारण शेवटचा क्षण कधी आहे माहिती नाही, तोपर्यंत पैसे लागतात आणि पैसे देणारा करार बंद होते. लवकरात लवकर घ्या. आणि बँकेपेक्षा कितीतरी व्याज जास्त आहे आणि गॅरंटेड आहे. सगळ्यात महत्त्वाची गॅरंटी आपल्याला कुठंच मिळत नाही. वस्तूचीसुद्धा 1 वर्ष 2 वर्ष गॅरंटी असते, आयुष्यभर नाही मित्रांनो. आयुष्यभर गॅरंटी देणारा, पैसे देणारा प्लॅन आणि भरायचे थोडे दिवस आणि मिळायचं आयुष्यभर आहे, हे लक्षात घ्या. आज आपल्याला मिळतं तर पटकन घ्या. आपण खर्च कर्ज काढू काढू करतो, आपण क्रेडिट कार्डवरून खर्च करतो. मित्रांनो, उलटं चाललेलं आहे सध्या सगळं. खर्च करायला माणूस लगेच तयार होतो, बचत करायला होत नाही. हे दुर्दैव पाहतोय आम्ही 25 वर्ष झालं. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच बोलतो की हजार लोकांना हा विचार पटला पाहिजे, केला पाहिजे, टिकवला पाहिजे स्वतःसाठी, कुटुंबासाठी. आणि आपल्याला पुन्हा डोळ्याला अश्रू आल्यानंतर कुणी पुसणार नाही. आपल्याला अजून अश्रू वाढवतील लोक, कारण चुकीचं तुम्ही काम केले हे सांगतील. तुमच्या चुका घडण्याच्या अगोदर आम्ही सांगतोय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. Okay, thank you.